आपलं काय म्हणतात की आगाऊपणाचं होईल, पण निश्चित त्याच्या संदर्भामध्ये कोणाचा काही हेतू होतं का, काय होता, हे पोलीस तपासामध्ये बाहेर येईल आणि पोलिसांना तपासासाठी जे काही आवश्यक असेल ते सहकार्य आम्ही करू. हा पथदिवा रात्री 12:42ला बंद दिसतोय. माझ्या घरासमोरील व आजूबाजूच्या परिसरातील रस्त्यावरील पथदिवे बंद झाल्यामुळे अंधार दिसतोय सगळीकडे. हा 12:42ला सगळ्या ठिकाणी बंद दिसतोय. रात्री 1:54 संशयित चोरटे माझ्या घरासमोर दिसत आहे. रात्री 3 वाजेला चोरटे बॅगा घेऊन आणलेल्या दुचाकीवरून वाट पाहताना दिसत आहे, ते थांबलेले दिसत आहे. 3 वाजता, 3 वाजेला रात्री 3:05 चोरटे बॅगा घेऊन सोबत आणलेल्या दुचाकीवरून बसून पसार होताना दिसत आहे. आतापर्यंत चोर चोरी करताना CCTV कॅमेरे फोडणे किंवा त्याची दिशा बदलवणे हे ऐकले होते, पण माझ्या घरी चोरी झाली त्यावेळेस बरोबर 1 तास आधी रस्त्यावरील लाईट बंद झाली. आता हे पथदिवे तेव्हाच कसे काय बंद झाले, का बंद केले गेले? बंद केले गेले तर चोरट्यांनी पथदिवे बंद कसे केले, हे बंद आहे हे कसे माहीत? आता चोरटे एवढे ॲडव्हान्स माहिती घेऊन चोऱ्या दरोडे टाकायला लागले की माझ्या घरी चोरी ही व्यवस्थित प्री प्लॅन व नियोजनबद्धरित्या करण्यात आली. यापूर्वी माझ्या घराची रेकी झाली का? रेकी करून नियोजनबद्ध पूर्ण प्लॅन, चोरीचा प्लॅन होता का? चोरी दाखवायला चोरट्यांनी सोने व रक्कम चोरी केली की माझ्या प्रकारकडे असलेले अनेक प्रकरणांचे व भ्रष्टाचार बाहेर काढणारे पुरावे होते, त्यांच्या झेरॉक्स प्रती होत्या, त्या कोणाच्या भविष्यात अडचणीत आणणाऱ्या होत्या, ते चोरून येण्याचा उद्देश होता का? चोरट्यांनी नेमके काय होते जे त्यांनी एकंदरीत माझ्या घरी चोरी करण्यात अत्यंत पद्धतशीरपणे नियोजन करून केले. या ठिकाणी CD त्यांनी तो निम्मेच CD चोरी केल्या, निम्मे तशाच राहून दिले. बाकीचे कागदपत्र जे आहेत ते निम्मेच चोरी केले, बाकीचे कागदपत्र ते दिसत आहे, महत्त्वाचे कागदपत्र बाकी चोरी केलेले दिसत आहे. असं आहे साधारणपणे महाराष्ट्रातली स्थिती.